मिटलं का? का पेटलं? चक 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 चक. बाबाचा बाबा इथं यांच्या लायटिंग बसून, लायटिंग इकडल्या घरात, बाहेर, तिकडल्या गॅलरीत वैतागला. आणि हे बघा, आणि बघा यांचं काय चाललंय, बघितलं का? शाबास. काहीच नाही, काही कारण नाही, काही नाही, फक्त कुदायचंय म्हणून कुदायचं आहे यांना, बाकी काहीच नाही. हा बघ, तुम्ही नका जाऊ पाटील मध्ये, तुम्ही मध्ये गेले की मार खाता सकाळच्या सारखा. ब्राउनी हा हो दे, माझे वाघीण आहे रे तू, वाघीण आहे, वाघीण माझी. हा चला, काहीतरी बोलती, काय बोलती काय कळत नाही, आजपर्यंत कळलं नाही. येऊ काय बोलती काय, बघ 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 काय बोलती, काय बोलती ब्रावने. निघाले निघाले, झाले भांडणं. मिटले का पेटले? मी तेच म्हणलं मिटून घ्या, जा त्याच्याकडे जा, मिटव मिटव जा. 2 मिनिटाला भांडणं होते, 2 मिनिटाला. काय गरज आहे भांडणं करायची? कशामुळं? काय झालं? हा? काय अवघड खेळ आहे बाबा. थांबा त्याच्याकडे जाऊ दे, ते तिकडे गेले. अरे अरे, गेले. ए बाबा नको, काय करू काय, ते डोळे दाखवून डोळे दाखवून चिकटते त्याला. <laughs> ते बघ मारलं. ते बघ, काय गरज आहे का शंभूला पण ना, त्याच्यावर ना वाट गेल्याची राहतच नाही तो पोरगा. तर आता हळूहळू जाईन बरं का, चिकटन त्याला. आणि ते थांब एक मिनिट, शहाणपणा करते रे Babdya. ए हिरो, कशामुळे भांडणं करतो तू? हां, कशामुळे करतोय भांडणं? कशामुळे करतोय? हा का तेच विचार. आली बघ, आली. हा हा काय गरज आहे का भांडणं करते? अरे जा, मिटून घे. रुसलंय ते, रुसलंय, जा. रुसलाय म्हण Babdya, जा त्याच्याकडे जा. रुसलंय, रुसलंय ते. ते कसं लात मारते. चाललंय काही नाही, काही नुसतं काही नाही, काही कुठं नाही चालू असतात त्यांचे घरामध्ये, काही नाही दुसरं. पाटील तुम्ही आहे ना, बघ मागं जाऊ नको हा, मागं बसलाय तो शंभू, मागं बसलाय ते. त्याच्या फक्त कोणी वाट जावं लगेच भांडणं चालू करतो हा. एवढा तर शहाणा आहे. हे बघ, हे बघ, आता ह्याला खेळायचं चालू झालं याचं. अजून घास हो तिकडं माग. हा उठा, हा जा त्याच्याकडं. ते बोललो होतं का नाही त्याच्याकडे जाऊ नको, जाऊ नको. ते चिड ब्राउनीमुळे चिडलंय ते. अवघड खेळ हो या पोराचा. एवढा मोठा टिक्का लावून ठेवलास त्याला, कसं दिसतंय बघ ते गुज्जर.
बाई गुंजल दिसतोय तिथं म्हणजे ढुंढण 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 बानिश उचक्या लागतात त्याला.
ते बघ. हा
ते बघ, ते बघ, पोट असं करते तोंड, ते बघ.
बब्या,
उचक्या लागतात.
ए बाबा,
ते बघ.
काय होतंय, काय होतंय बाळा?
कोण आठवण काढतंय? पाणी प्यायचे का?
अरे थांब थांब थांब, दुसरं बाजूला.
पाणी प्यायचे Babdya? ते बघ उचक्या.
बब्या, ए Babdya,
कोण आठवण काढते? मावची काढते का आजी काढते? तोंड काढते.
थांब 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 जरा 2 मिनिटं.
तुला माहिती आहे का मावची?